नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता डोलीत बसणाऱ्या निशाला म्हणू लागते, आणि काय ग, तुझा रायाशी काहीही संबंध येत नाही. नाही नाही, मुळात म्हणजे तुला नाव ठेवून काही उपयोगच नाही आहे, कारण तुझा काही दोषच नाही आहे ना. सगळी चूक माझ्या घरच्यांचीच आहे, माझ्या जवळच्या माणसांची. त्यांनीच ठरवलंय ना तुझा आणि रायाचा साखरपुडा. नाही आणि काय गे, मी तुझ्याशी एवढं बोलते, तुला एवढी नावं ठेवते, पण तू खुशाल तोंड लपून आतमध्ये बसली, तुला काहीच वाटत नाही का? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं उगाच निशाजींबद्दल काय बी बोलू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो एवढा पुळका आहे का तुला तुझ्या निशाजीचा? अरे मलाही बघायचंच आहे नेमकं अशी कोण आहे ती निशा जिने तुला एवढ्या लवकर प्रेमात पाडले. आणि हो, आणि माझी जीजी, तिला तर माझी एवढी काळजी होती ना, पण तरीही तिने तुझ्यासाठी ही मुलगी बघितली ना, जी खूपच सुंदर आहे, प्रेमळ आहे म्हणे ना. मग मलाही बघायचे नेमकं ही निशा आहे तरी कोण, आणि म्हणूनच तिच्या प्रेमात तुम्ही सगळे एवढे बुडालेत. 2 दिवसात तुम्ही तिच्या एवढे मागे पुढे करायला लागलेत. नाही नाही, मला पण बघायचंय राया, नेमकं ही मुलगी कोण येते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर, माझी निशा जी आहेच अशी, तिला बघितलं ना की सगळे तिचे असे जणू तिचेच होतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया, म्हणूनच राया तिचा फोटो बघितल्या बघितल्या तू होकार दिलाय का? नाही, मला पण बघायचे. नाही, कुणाचा कितीही होकार असला, कुणाची किती पसंती असली ना, तरी इथे फायनल निर्णय माझाच असणार आहे. तेवढा अधिकार आहे माझा आणि मीच निर्णय घेणार तुमचा साखरपुडा होणार की नाही, आणि माझ्या निर्णयावरच तुमचं लग्न होणार की नाही हे ठरणार आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो मिस फायर, खरंच तुला बघायचंय माझ्या निशाजीला आणि ठरवायचंय ना आमचं लगीन होणार आहे की नाही. ठीक आहे, तू बघ निशाजीला आणि मग तू ठरव. मला माहिती आहे ना मिस फायर, तू होकारच देणार आहे आमच्या लग्नाला, कारण माझी निशाजी आहेच अशी. नुसतं तिच्याकडे बघितलं ना माणसं तिची होऊन जातात. प्रेमळ आहे, अगदी साधेपणाची, एक नंबर, जगात भारी माझी निशाजी. आता मंजिरीला मात्र वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. सगळेजण आता तिच्याकडे बघत असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं राया, तुझ्या निशाचं कौतुक खूप ऐकलं. अरे सारखं सारखं तेच ऐकून ना कान फुटायला लागलेत माझे, त्यामुळे आता एक शब्दही बोलू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, अगं तू ठरवणार आहे ना, तुझी आहे ना इच्छा माझं लग्न होणार की नाही हे ठरवायची, मग बघ तू भेट माझ्या निशाजीला, ए त्या इथेच डोलीत बसल्यात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, भेटणार आहे ना, नाही मला बघायचंच आहे नेमकं ही निशा आहे तरी कशी, एवढ्या प्रेमात तू लवकर कसा बुडालाय तिच्या. असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, राया हो बाजूला. आता राया लगेच त्या डोलीपासून बाजूला होतो. त्याच वेळेस सगळेजण आता मंजिरीकडे बघत असतात. मंजिरी मात्र त्या डोलीजवळ येते. तिचं मन आता तिला खूप काही काहीतरी सांगत असतं, कारण तिचं रायावरती खूप प्रेम असतं ना. आता तरी आता दबक्या पावलांनी त्या डोलीजवळ येत मंजिरी आता त्या डोलीचा पडदा बाजूला करते.
त्याच वेळेस आता पडदा बाजूला होताच लगेच आता त्या डोलीत एक मोठा आरसा असतो. त्या आरशात आता मंजिरीला तिचा चेहरा दिसू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र त्या चेहऱ्याकडेच बघू लागते आणि हसू लागते. तेवढ्यात पाठीमागनं राय येतो आणि लागतो, मिस फायर, मग माझी निशाजी आवडली की नाही तुला? अगं मी म्हटलं होतं तुला, तू एकदा बघ, तुला माझी निशाजी खूप आवडेल, कारण माझी निशाजी जगात भारी आणि माझी पसंती तू नाकारू शकत नाही हा. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र लाजू लागते, हसू लागते. त्याच वेळेस आता सगळेजण आनंदाने मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता राया मिस फायर जवळ येतो आणि लागतो, मिस फायर, मग उडवायचा का साखरपुड्याचा बार निशाजी बरोबर, आहे ना तुझा होकार? असे म्हणत आता राया लगेच मंजिरीसमोर हात धरतो. मंजिरी मात्र आता लाजत मुरडत सगळ्यांकडे बघत असते. त्याच वेळेस डिफिकल आणि डंकी येऊ लागतात, राय भाऊ, मंजिरी ताई लाजली बरं का, म्हणजे मंजिरी ताई साखरपुड्यासाठी तयार आहे. असे म्हणत आता डिफिकल डंकी आता जोरजोरात आनंदाने उड्या मारू लागतात. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर, बघितली ना माझी चॉईस? अगं जिला बघताच मी लगेच लग्नाला होकार दिला. अगं मी एक क्षणसुद्धा विचार केला नाही की ती कोण आहे काय आहे, कारण माझी होणारी बायको जगात भारी आणि माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे, त्यामुळे मला फक्त तिच्याशीच लग्न करायचं आहे. त्यामुळे मिस फायर आहे ना तुला मान्य? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे हे सगळं काय होतं? म्हणजे तुम्ही सगळे मला फसवत होता, माझ्याशी खोटं बोलत होता आणि काय गं रुजिदा, तू पण या सगळ्यात सामील होती. तेव्हा रुजिदा मात्र हसू लागते आणि म्हणू लागते, सॉरी या मंजू. त्याच वेळेस आता लगेच इकडे मंजिरी नानांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाना अहो तुम्ही पण या सगळ्यामध्ये सामील झाला, तुम्ही पण मला काय बी बोलला नाही, म्हणजे सगळ्यांनी मिळून मला फसवले बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, खरं तर चूक तुम्हा सगळ्यांची नाही, चूक माझीच आहे, कारण मला माझ्या मनातलं रायाला सांगता आलं नाही ना. रायाने माझ्या मनात कधी घर केलं, त्याच्या साधेपणाने, त्याच्या अगदी या प्रेमळ स्वभावाने माझ्या मनात कधी घर निर्माण झालं आणि मी कधी रायाच्या प्रेमात पडले ना हे मलाच कळलं नाही. पण नाना मी सांगायला खूप उशीर केला. खरं तर माझ्या मनातलं मला खूप वेळा रायाला सांगायचं होतं, कधी सांगेल असं झालं होतं. पण कसं आहे ना नाना, तुम्हाला माहिती आहे मी या घरात कुठल्या नात्याने आले, माझ्यावर या घराची जबाबदारी आणि माझ्याबरोबर जे काही घडलं ना ते सगळं विसरून पुढे जाणं म्हणजे माझ्यासाठी खूप कठीण होतं. त्यामुळे माझ्या मनाला या सगळ्याची तयारी करण्यासाठी खूप वेळ लागला आणि नाना म्हणूनच मी माझ्या आयुष्याचा हा मोठा निर्णय घेण्यास चुकत होते. आणि तसंही नाना, मला तुम्ही या घरात आल्यापासून अगदी लेकीसारखं सांभाळ, अगदी लेकीसारखं जीव लावलं, त्यामुळे मला तुम्हाला सोडून कुठेही जायचं नव्हतं. रायाचं प्रेम मला मिळालं असतं, पण त्याबरोबर मला तुमचं, जीजीचं आणि या सगळ्यांचं प्रेम गमवायचं नव्हतं हो नाना. म्हणून ना माझं मन घाबरत होतं, मला भीती वाटत होती, म्हणून हा निर्णय मी घेऊ शकत नव्हते आणि म्हणूनच मी माझ्या मनातलं कधीही रायाशी बोलले नाही. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं तू आमची सून नाहीच आहे, तू आमची लेक आहे. अगं जेव्हापासनं तू या घरात आली ना तेव्हापासनं आम्ही अगदी तुला लेकीसारखं सांभाळलंय, जीव लावलंय, तुझ्यावरती प्रेम केलंय. आणि मग आपल्या आई वडिलांना आपल्या लेकराच्या मनात काय असतं ना हे नक्कीच कळतं. आणि म्हणूनच तुझ्या मनातलं आम्ही ओळखलं होतं आणि म्हणूनच हा साखरपुड्याचा घाट घातलाय. तुझी जीजी जरी इकडे नसली ना तरी तिनेच हे समद केलंय बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो नाना, पण एवढा मोठा माझ्या आयुष्याचा निर्णय घेत असताना ना मला माझ्या दादाला विचारायचं होतं, पण माझ्या दादाशी ना गाठ झाली ना भेट झाली ना फोनवर कधी बोलणं झालं, त्यामुळे काय निर्णय घ्यावा ना मला काही सुचतच नव्हतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजू बाळा, अगं तुझ्या दादानी तुझी सगळी जबाबदारी आमच्यावरती सोपवली, आम्ही तुझी आई वडील आहोत की नाही? मग आई वडील आपल्या लेकराचं कधी वाईट करत नाही आणि मग आम्ही तुझ्या आयुष्याचा निर्णय घेऊ शकतो की नाही? आणि आम्ही जो निर्णय घेऊ ना तो तुझ्या दादाला नक्की आवडेल, त्याचाही होकार असेल. त्यामुळे मंजिरी आता आहेस ना तू साखरपुड्याला तयार? आता मंजिरी मात्र लाजू लागते. तेव्हा राहावं लागतो, मिस फायर यावेळेस आता नकारात्मक बोलायचं नाही, लग्न तोडायची नसतात मिस फायर, जोडायची असतात आणि यावेळेस आपलं लगीन होणार म्हणजे होणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण नाना अहो इकडे जीजी नसताना कसा साखरपुडा करायचा? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं जीजी जरी इकडे नसली ना तरी तिची इच्छा हीच आहे ना की तुझा आणि रायाचा साखरपुडा व्हावा, मग आपण तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी हे समजा तर करूच शकतो की नाही? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल, पण नाना लग्नानंतर तुम्हाला आणि जीजीला सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही, या सगळ्यामुळे तर मला हा निर्णय घ्यायची भीती वाटते. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, अगं या रायाचा शबूद आहे, लग्न झाल्यानंतर तुला माझ्याबरोबर कुठं बी जायची गरज नाही, कारण मी इकडेच इथेच येऊन राहणार आहे. आता लगेच नाना म्हणू लागतात, हो रायाचं ठरलंय बरं का. आता रुजीताई हसू लागते. त्याच वेळेस मंजिरी रायाकडे बघू लागते. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, कारण तुला अगदी आई वडिलांपेक्षाही जास्त प्रेम करणारे तुझे नाना जीजी, त्यामुळे मी ठरवलंय तुला कुठे बी घेऊन जायचं नाही, मी स्वतः इकडे राहायला येणार आहे आणि तुझी नाना जीजीची सगळ्यांची जबाबदारी मी स्वतः घेणार आहे. आपण या घरात गुन्ह्या गोविंदाने राहू, त्यामुळे मिस फायर तुला काळजी करायची काय बी गरज नाही. खरं तर या रावडी रायाला तू माणसात आणलंय, तू या रावडी रायाला घर पण दिलंय, माणसं दिली, प्रेम दिलंय आणि सगळ्यात म्हणजे तू या रायाला माणसात आणलंय. त्यामुळे मिस फायर आजपासून मी सांगतोय, हा रायाचा शबूद असतो हा, रायाचा शबूद म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेख. त्यामुळे मिस फायर तुझ्याबरोबर लगीन करून हा राया इकडेच राहायला येणार, तुला तुझ्या नाना जीजीला सोडून कुठे बी जावं लागणार नाही. त्यामुळे आता जरी मिस फायर तू तयार आहे ना? तेव्हा मंजिरी लागते, हो राया, माझ्यासाठी तू एवढं करणार? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, एवढं तर हा राया तुझ्यासाठी नक्कीच करू शकतो, कारण एवढ्या दिवस या रायाने तुझ्या प्रेमाची वाट बघितली ना, मग एवढं तर काहीच नाहीये. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी मग आहेस ना तू तयार? उगाच आता दोघेही भावनिक होऊ नका, चला पटकन आपल्याला ना साखरपुड्याची तयारी करायची. पण मंजिरी तू तयार आहेस ना? आधीच सांगून टाक, एक तर आधीच तू खूप नकार दिले, पण आता यावेळेस तुझ्या मनाची तयारी व्हायलाच पाहिजे.
तेव्हा मंजिरी लागते, चालेल ना ना, मी तयार आहे. आता मात्र रुजिदा सगळेजण खूपच आनंदात असतात. डिफिकल्ट डंकी लगेच आता मिसफायर आणि रायावरती फुलांच्या पाकळ्या फेकू लागतात, नाचू लागतात. मंजिरी आणि राया दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता जय आणि शशिकलाचा माणूस आलेला असतो. आता मात्र इकडे घरी जे काही घडलेलं असतं ते सगळं बारीक निरीक त्या माणसाने शशिकला आणि जयला सांगितलेलं असतं. म्हणजे ती निशाजी दुसरी तिसरी कोणीच नसून मंजिरी आहे हे शशिकला आणि घोरपडेला मात्र समजलेलं असतं. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, म्हणजे आता त्या राया आणि मंजिरीचा साखरपुडा होणार तर म्हणूनच माझ्या माणसांनी एवढा शोध घेतला तरी ती पोरगी कोण आहे हे माझ्या माणसांना सापडलं नाही. म्हणजे ती पोरगी ती मंजिरीच आहे. मी तरी म्हटलं या अवदसेला सोडून हा राया दुसऱ्या पोरीबरोबर कसा लग्नाला तयार झालाय ते. तेव्हा लगेच आता जय लागतो, पण शशिकला त्या राया आणि मंजिरीचं लग्न झालेलं मला चालणार नाही. आपल्याला काहीतरी करावं लागेल, लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. तिकडे त्यांच्या साखरपुड्याची तयारी झाली पाहिजे आणि आपल्याला काही करून त्यांचा साखरपुडा होऊ द्यायचा नाहीये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे काळजी करू नको, आपल्याकडे एक हुकमाचा एक्का आहे हे विसरलास का तू? अरे त्या हुकमाचा एक्काचा वापर करून आपण साखरपुडा काय लग्न सुद्धा कधीच होणार नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो ना शशिकला, पण आपल्याला ऐन वेळेस आता हा धमाका करावा लागणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे आपल्याकडे बॉम्ब तयार आहे, फक्त त्याला असं पेटवायचंय, मग धमाका झालाच म्हणून समज, आणि तो धमाका आपण ऐन साखरपुडा चालू असताना करणार. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, मग शशिकला त्यासाठी आपल्याला त्या बॉम्बची वात पेटायला घ्यावी लागेल. ती वात म्हणजे तो हॉस्पिटलमधला शंतनू, आपल्याला लगेच तिकडे निघावं लागेल, असे आता शशिकला आणि जयने ठरवलेलं असतं. तर इकडे आता रुजिदाने मंजिरीला छान असं तयार केलेलं असतं. मंजिरी खरंच खूप छान अशी तयार झालेली असते, पण ती रुजिदावरती रुसलेली असते. ती रागानेच रुजिदाकडे बघत असते. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू, अगं काय झालंय, असं टापासल्यासारखं का बघते? तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र काहीच बोलत नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू अगं आता सगळं तुझ्या मनासारखं होणार आहे. अगं तुझ्या आणि रायाच्या नात्याला नाव मिळणार आहे, तुमचं प्रेम एकत्र येणार आहे, अगं तुमच्या दोघांचं लग्न होणार आहे, एवढं सगळं आनंदाचं छान छान घडतंय तुझ्या आयुष्यात, मग एवढी नाराज का दिसतेस तू? अगं जरा हस की मंजिरी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, आता काय सगळं मीच सांगायचंय का रुजिदा, मी तुझ्यावरती रुसले हे तुला लक्षात येत नाहीये का? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे बापरे, मंजू माझ्यावरती रुसली का, रुसली मंजू माझ्यावरती? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय गं रुजिदा, अगं किती नाटकं करत होती, रायाचं निशावरती खूप प्रेम आहे, निशाजी निशाजी करायची आणि खरंच 2 दिवसात राया तिच्या प्रेमात बुडाला काय. माझ्यासमोर खूप काय काय बोलत होती ना, आणि या सगळ्याचा मला किती त्रास होत होता, माझं मन मला काय म्हणत होतं याचं तुला काहीच वाटलं नाही रुजिता. अगो काय तर त्या निशाचं कौतुक, निशाजी राया नुसता तिच्या मागे पुढे करतोय, तिच्यासाठी हे करतोय ते करतोय, सारखं निशाजी निशाजी करत होती आणि माझ्या डोळ्यातले अश्रू, माझ्या मनात जी घालमेल चालली ती कधीच दिसली नाही ना तुला. अगं हे सगळं का करत होती तू, किती त्रास झाला मला या सगळ्याचा. तेव्हा रुजिता मला लागते सॉरी हा मंजू, सॉरी, म्हणजे मला ते थोडंसं दिसत होतं तुला एवढा त्रास होतोय ते थोडंसं जाणवत होतं. तेव्हा मंजिरी मला लागते फक्त थोडंसं, अगं थोडंसं नाही, किती तरी त्रास दिलाय तू आणि त्यामुळेच रुजिता मला तुझा खूप राग आलाय. तेव्हा रुजिता म्हणते मंजिरी सॉरी, पण हे सगळं तुला आणि रायाला एकत्र आणण्यासाठी केलंय की नाही. अगं आता राया आणि तुझं लग्न होणार आहे, तुझं प्रेम तुला मिळणार आहे, त्यामुळे मला माफ करशील ना. तेव्हा मंजिरी म्हणते रुजिता हे बघ, तू माझी बहीणच नाही, अगदी माझ्या जवळची प्रेमळ अशी माझी मैत्रीण आहे, त्यामुळे इथून पुढे माझ्याशी असं कधी वागत जाऊ नका. तेव्हा रुजिता मला लागते बरं बाई, पुन्हा असं कधीही वागणार नाही, आता तरी माफ करशील? आता तुझा साखरपुडा आहे की नाही, मग आपल्याला पटपट आवरायचे, चल पटकन. आता दोघेही छान मस्त तयार झालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे घोरपडे आणि शशिकला दोघेही हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. आता हॉस्पिटलमध्ये येताच बघतात तर डिफिकल तिथे राखणच बसलेला असतो, कारण डिफिकलवरती शंतनूची सगळी जबाबदारी रायाने सोपवलेली असते ना. आता तिथेच बाकड्यावरती बसून आता कोणालाही आतमध्ये जाऊ द्यायचं नाही असं डिफिकलने ठरवलेलं असतं. पण मात्र इकडे शशिकला आणि जय म्हणू लागतात, हा तर इकडे राखणच बसला आहे, मग कशी आपण वाद पेटवायला जाणार आहोत. तेव्हा जय म्हणू लागतो शशिकला काही करून आपल्याला याला हटवावंच लागेल, पण काय करणार आहोत, कसं याला इकडनं बाहेर काढायचं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते जय तू जरा धीर धर, सगळं काही होईल. आता दोघेही दरवाजा आड लपून डिफिकलकडे बघत असतात. त्याच वेळेस आता डिफिकलला रायाचा फोन येतो. तेव्हा डिफिकल पटकन फोन उचलतो. तेव्हा राया म्हणू लागतो डिफिकल अरे कशी त्या भावाची तब्येत. तेव्हा डिफिकल म्हणतो राय भाऊ मी इकडेच राखण आहे त्याला बसलेलो, तू टेन्शन घेऊ नको, तो बरा आहे. आणि हे बघ राय भाऊ, तू तुझ्या साखरपुड्याकडे लक्ष दे, तू इकडची काय बी काळजी करू नको, मी आहे इकडे, तू फक्त तुझा साखरपुडा व्यवस्थित करून घे. तेव्हा राय म्हणू लागतो पण हे बघ डिफिकल, जर काय बी गरज लागली ना तरी लगेच मला आवाज द्यायचा, हा राया लगेच तिकडे यायला तयार आहे, काळजी करू नको, काही लागलं तर फोन कर. तेव्हा लगेच डिफिकल लागतो चालेल भाऊ असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळेस शशिकलाला जय म्हणू लागतो शशिकला आता काय करायचं, हा हटायचं नावच घेत नाहीये. तेवढ्यात लगेच आता तिकडनं एक ऑडबॉय चाललेला असतो, त्याच्या हातात एक वही आणि पेन असतो. तेव्हा शशिकला थांबवते आणि म्हणू लागते प्लीज मला 2 मिनिटं वही पेन द्याल का. तो ऑडबॉय लगेच आता शशिकलाच्या हातात वही आणि पेन देतो. शशिकला पटकन आता त्या कागदावरती काहीतरी लिहित असते. आता लगेच ती चिठ्ठी फाडून शशिकला आपल्याजवळ घेते आणि पुन्हा तो पेन आणि वही देऊन टाकते. तेव्हा लगेच जय लागतो शशिकला अगं काय वेडेपणा चालू आहे, काय लिहिलंय त्याच्यावरती. तेव्हा शशिकला म्हणू लागते जय तुला बघायचंय ना, मग शांततेत बैस, खूप चूप बघ सगळं काय चालू आहे ते. आता लगेच त्या चिठ्ठीची घडी घालून आता लगेच शशिकला एक नर्स येतात. त्या नर्सला म्हणू लागतात, प्लीज माझं एक काम कराल का? त्या तिकडे ते बसले नाहीत का, त्यांना एवढी चिठ्ठी द्यायची होती, द्याल ना तुम्ही एवढी चिठ्ठी, माझं एवढं काम कराल ना? तेव्हा त्या नर्स म्हणू लागतात, हो मी देते चिठ्ठी, पण तुम्ही कोण आहात त्यांच्या? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मी त्यांची हितचिंतक आहे आणि त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठीच मी ही चिठ्ठी त्यांना देते आणि त्यांना एवढं सांगा ही चिठ्ठी रायाने दिली म्हणून. त्यावर लगेच ती नर्स म्हणू लागते, ठीक आहे चालेल मी सांगते, असे म्हणून ती डिफिकलकडे येते आणि डिफिकलला ती चिठ्ठी देते. त्याच वेळेस आता इकडे राया आवराआवरी करत असतो. तेवढ्यात नाना रूममध्ये येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे झाली की नाही तुझी तयारी? तेव्हा राया म्हणू लागतो, हे काय नाना, मी शर्ट घातलाय, आता बटणं लावली की लगेच तयारच झालो म्हणायचं. तेव्हा नाना म्हणू लागतात, राया अरे थांब, मी बटणं लावायला मदत करतो. आता नाना लगेच रायाच्या शर्टची बटणं लावू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, नाना अहो कशाला, तुम्ही कशाला हे सगळं करताय? तेव्हा नाना म्हणू लागतात, राया तुला तर माहिती आहे मंजिरीला आम्ही किती जीव लावून प्रेमाने मोठं केलंय, म्हणजे तिच्या आयुष्यात जे काही घडलं ना त्यानंतर आम्ही कधी तिला कशाचीच कमी राहू दिली नाही, म्हणजे तिच्यावरती खूप प्रेम केलं, आम्ही भरभरून प्रेम दिलंय. आणि राया आमच्यापेक्षाही जास्त प्रेम तुझं मंजिरीवरती हे आम्हाला नक्कीच माहिती आहे. त्यामुळे राया आमच्या मंजिरीची अशीच नेहमी काळजी घेशील ना? तेव्हा राया म्हणू लागतो, नाना तुम्ही काळजी करू नका, हे बघा तुम्ही मिस फायरला आई वडिलांचं प्रेम दिलंय, म्हणजे आई वडिलांच्या प्रेमापेक्षाही जास्त प्रेम दिलंय. मी तेवढं प्रेम देऊ शकतो की नाही हे मला माहिती नाही, पण मिस फायर तुमची जबाबदारी होती, पण आजपासून ती जबाबदारी माझी झाली. त्यामुळे मिस फायरला नेहमी सुखात आनंदात ठेवण्याचाच हा राया प्रयत्न करेल, तुम्ही काळजी करू नका. आणि नाना तुम्हाला, जीजीला आणि मिस फायरला या रायाला अगदी तळहाताप्रमाणे, तळहाताचा फोड जो असतो ना त्या फोडाप्रमाणे जपायचे हो, त्यामुळे तुम्ही काही बी टेन्शन घेऊ नका, मी मिस फायरला नेहमी सुखात आणि आनंदातच ठेवेल. आता मात्र नानाही खुश झालेले असतात आणि रायाकडे बघत असतात. तर आता इकडे त्या नर्स लगेच डिफिकल जवळ येतात आणि डिफिकलला म्हणू लागतात, ही घ्या तुम्हाला चिठ्ठी दिली राया भाऊने. आता लगेच डिफिकल पटकन ती चिठ्ठी उघडतो आणि वाचू लागतो. तर त्यात असं लिहिलेलं असतं की राया, मी राया, अरे मला ना फोनवरती काही बोलता आलं नाही कारण इकडे सगळे आहेत ना. अरे पण डिफिकल मी एक गोष्ट विसरलोय, अरे साखरपुड्याची अंगठी आणायचीच विसरलोय. त्यामुळे डिफिकल तू शंतनूची काळजी करू नको, काय बी टेन्शन घेऊ नको, तू पटकन तिकडनं निघ आणि लगेच एक अंगठी घेऊन ये. तेव्हा डिफिकल म्हणतो, अरे भाऊ रायाभाऊ तर अंगठी घ्यायचीच विसरला, मग साखरपुडा कसा होणार? नाही नाही नाही, मला पटकन रायभाऊ म्हणतोय ना तसं निघावं लागेल आणि अंगठी घेऊन तिकडे जावंच लागेल, असे म्हणून आता डिफिकल पटकन निघालेला असतो. त्याच वेळेस आता डिफिकल इकडे बाहेर हॉलमध्ये येतात. जय पटकन आता त्या शंतनूच्या रूममध्ये घुसतो. तेव्हा लगेच आता दरवाज्यातल्या हॉस्पिटलच्या त्या दरवाज्यातनं बाहेर डिफिकल्ट पडणार. तेच तो थबकतो. त्याला लगेच आठवतं, आत्ताच रायाभाऊचा आणि माझा फोन झालाय, रायाभाऊ तर फोनवर शब्दाने काही बोलला नाही, मग ही चिठ्ठी कशी पाठवली? नाही नाही नाही, मला काहीतरी डाऊट वाटतोय, मी रायभाऊला विचारतो. असे म्हणून आता डिफिकल्ट पटकन रायाला फोन लावतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे डिफिकल्ट बोल ना, काय झालं, का फोन केलाय? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ अरे तुम्हाला चिठ्ठी पाठवली का? तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे आता मोबाईलच्या जमान्यात कोणी चिठ्ठी पाठवतं का, काय बोलतोयस तू? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ तुझ्याकडे अंगठी आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो, अरे अंगठी तर घेतलीच आहे ना, मग असणारच की, नेमकं विषय काय असं का विचारतोय? तेव्हा डिफिकल्टला मात्र थोडीशी शंका आलेली असते. तेव्हा तो रायभाऊला टेन्शन नको म्हणून काय बी सांगत नाही आणि म्हणू लागतो, नाही नाही काय नाही, असंच विचारलं, ठेवू का फोन? असे फोन बंद करताच आता लगेच डिफिकल्ट धावतच शंतनूच्या रूममध्ये येतो. नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि कोणीतरी आपल्याला फसवून शंतनूच्या जीवाला धोका आहे हे त्याला कळलेलं असतं. त्यामुळे डिफिकल्ट धावतच शंतनूजवळ येतो. आता मात्र डिफिकल्ट रूममध्ये येताच घोरपडे मात्र पटकन दरवाजाच्या आड लपून बसतो. आता डिफिकल्ट शंतनूकडे बघत असतो. शशिकलाही बाहेर ना आता खिडकीतनं डोकावून बघत असते. त्याच वेळेस पाठीमागनं जय आता तिथेच जे ताट असतं ना, म्हणजे औषध गोळ्या ठेवण्याचं, ते ताट उचलतो आणि डिफिकलच्या डोक्यात घालतो. आता डिफिकल मात्र चक्कर येऊन खाली पडलेला असतो. आता मात्र घोरपडे डिफिकलकडे बघून हसत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे घोरपडेने आता शंतनू दादाला एक इंजेक्शन दिलेलं असतं. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, शशिकला आता आपण वाट पेटवली, आता धमाका करण्याची वेळ झाली बरं का. त्याच वेळेस आता इकडे राया आणि मिसबायरचा साखरपुडा सुरू झालेला असतं. तेव्हा लगेच आता राया गुडघ्यावरती बसतो आणि मिसबायरचा हात हातात घेऊन लागतो, मिसबायर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, अगदी म्हणजे अगदी जगात भारी, माझी मिसबायर एक नंबर आहे, त्यामुळे मिसबायर मला तुला नेहमी सुखात आणि आनंदात ठेवायचे. असे म्हणून आता लगेच राया मिसबायरच्या बोटात अंगठी घालणार, तेच तिचा फोन वाजू लागतो. आता लगेच रुजिदा पटकन मोबाईल घेऊन मंजिरीजवळ येते. आता फोन उचलताच मंजिरीला मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिच्या शंतनू दादाबद्दल तिला समजलेलं असतं. ती हॉस्पिटलमध्ये येताच आता शशिकला आणि जय तिला भडकवतात, पण मात्र मंजिरी या सगळ्या काय निर्णय घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.